तुम्ही जर म्हणलात तसं हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधातलं भांडणं हे एक पहिलं भांडण आहे. मराठी शाळांचा तुम्ही जो मुद्दा मांडला तो महाराष्ट्रामध्ये एक शिक्षकी शाळा ज्या आहेत किंवा वीस पेक्षा कमी मुलं असलेल्या ज्या शाळा आहेत, अशा सगळ्या शाळांना ते समूह शाळांच्या योजनेमध्ये क्लस्टर स्कूल्स करणार आहे. आणि या सगळ्याचा जो फटका आहे तो मुलांपेक्षा मुलींना जास्त बसतो, कारण घरापासून जास्त अंतरावरची शाळा म्हणजे मुलीचं शिक्षण बंद होतं. विशेषतः माध्यमिक शाळेतल्या मुलीचं शिक्षण पहिल्यांदा बंद होतं. प्राथमिकचं एक वेळ कदाचित पालक चालू देतील, पण माध्यमिक शाळांमधल्या मुलींचं शिक्षण तातडीने बंद होतं, कारण त्या मुलीच्या एकूण वागण्या बोलण्याशी कुटुंबाची इभ्रत ही एक गोष्ट आपल्याकडे समाजानं जोडलेली आहे. त्यामुळे याही प्रश्नाच्या बाबतीत बोललं पाहिजे आणि त्याच्यासाठी मग जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, महानगरपालिकेच्या असतील, यातला समायोजनाचा प्रश्न, संच मान्यतेचा प्रश्न, याच्या बाबतीमध्ये आम्ही वेगवेगळ्या काम करणाऱ्या लोकांशी बोलतो आहोत. फक्त अडचण यातली अशी आहे की हे सगळं करून असं काहीतरी उभं करणं, संघटन उभं करणं आणि त्या संघटनाची विधिमंडळामध्ये लोकांना प्रश्न विचारायला सुचवणं किंवा लोकप्रतिनिधींच्या मार्फत चर्चा घडवून आणणं, या सगळ्यासाठी एकच आम्हाला आलेला अनुभव तुम्हाला सांगतो. आम्ही दोन हजार दहा अकरा मध्ये मराठी शाळांच्या मान्यतेसाठी भांडलो आणि त्यावेळेला सरकारनं जवळपास दोनशे ते अडीचशे शाळांना मान्यता दिली आणि ती मान्यता स्वयं अर्थसहाय्यित तत्वावर दिली. तुम्हाला कदाचित काही माहिती असेल, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित याच्या पुढचा टप्पा स्वयं अर्थसहाय्यित आहे. म्हणजे स्वयं अर्थसहाय्यित शाळा ह्या कधीही अनुदानित होण्याची शक्यता नसते. तर सरकारने स्वयं अर्थसहाय्यित या एकाच लेबल खाली शाळांना मान्यता दिली आणि त्यानंतर आमच्या बरोबर त्या आंदोलनात जे लोक होते त्यातल्या काहींना असं वाटलं की आता मान्यता मिळाली, आता अनुदान मिळेल. आणि आम्ही त्यांना हे सांगत होतो की मान्यता मिळाली आहे, तुम्ही एक किमान फी घेऊन या शाळा चालवा. पण त्यावेळेला अनेक शाळा चालवणाऱ्या लोकांनी त्यांच्याकडे शिक्षक होऊ इच्छिणाऱ्यांकडनं पाच पाच दहा दहा लाख रुपये घेतले. आणि पहिल्यांदा तावडे तेव्हा शिक्षण मंत्री होते, मग मला वाटतं वर्षा गायकवाड शिक्षण मंत्री होते आणि आता नंतर बच्चू कडू राज्यमंत्री होते. साधारणपणे पाच ते दहा कोटी रुपयांचा व्यवहार हा मंत्रालयीन पातळीवर ठरला, पण कुठल्या तरी पातळीवर ते घडलं नाही. म्हणजे आमच्या संस्थेचंच लेटर हेड वापरून, शिक्षण हक्क समिती तेव्हाची जी होती तिचं लेटर हेड वापरून काही लोकांनी वर मंत्रालयामध्ये लोकांशी डिलिंग केलं. आम्हाला ते माहिती नव्हतं. शेवटी त्यांना आम्हाला संस्थेतनं काढून टाकावं लागलं. पण लोक असं करतात, म्हणजे लोक, आणि त्यांनी काय ठरवलं होतं, तुमच्याकडनं मी पाच लाख रुपये घेतले कारण मला वर दोन लाख द्यायचे, मधले जे दोन आहेत ते मला संस्था चालवायला लागणार आहे. अशा पद्धतीनं लोक अजिबात, ज्याला मॅकिवेलियन आपण म्हणतो, अमॉरल, न नैतिक अशा पद्धतीनं लोक काम करतात.
तर अशा ठिकाणी आता आपल्याकडे ह्या प्रश्नांची तड लावण्यासाठी शिक्षक आमदार आहेत किंवा पदवीधरचे आमदार आहेत. आपल्याकडे सात आणि सात चौदा असे आमदार आहेत, पण आता एकही आमदार यापैकी उरला नाहीये की जो स्वतंत्रपणे उभा राहू शकेल. एखादा बी टी देशमुखांच्या सारखा शिक्षणातला तळणारा माणूस होता, पण आता शिक्षक आमदार होण्यासाठीचाच खर्च साधारणपणे पाच कोटी आहे. जर शिक्षक आणि शिक्षक आमदार होण्यासाठी शिक्षक असणं अजिबात गरजेचं नाहीये, हे मी तुम्हाला अजिबात विनोदाने सांगत नाहीये. या काय तो नियमच सांगतो, तुम्ही कोणी असू शकता, शिक्षक असण्याची गरज नाही. इनफॅक्ट शिक्षक असला तर लायबिलिटी असण्याची शक्यता जास्त आहे. शिक्षक शिवाय जर तुम्ही असाल तर अधिक फायदा होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत जास्त मोठ्या पातळीवर संघटन करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करतोय. पण आम्ही सगळे एका अर्थाने नोकऱ्या करणारे लोक आहोत. आम्ही सगळे नोकऱ्या करतो आणि शनिवार रविवारच्या सुट्ट्या घेऊन आम्ही जातो. कारण मी सरकारच्या विरोधातलं आंदोलन करण्यासाठी ड्युटी लीव्ह घेऊन जाऊ शकत नाही, म्हणजे मी आणि असा खोटा आजारी पडू शकत नाही आणि मला माझा तो पिंड नाही, त्याच्यामुळे माझ्या ज्या हक्काच्या रजा आहेत त्याच घेऊन मला बाहेर पडता येणं शक्य आहे. आणि ते करताना हे या प्रकारचं संघटन ही रात्रंदिवस करायची गोष्ट आहे. आणि तंत्रज्ञान कितीही वाढलेलं असलं तरी लोक एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही त्यांना ऍड करा एखाद्या प्रॉब्लेमसाठी, पानपानाचा निबंध लिहितील, पण तुम्ही जर त्यांना म्हणलात की उद्या सकाळी दहा वाजता इथं भेटूया का, तर पाहतो, प्रयत्न करतो, मी आहेच तुमच्या बरोबर. अशा प्रकारचे अंगठा दाखवणारे जे आजचे द्रोणाचार्य आहेत ना, यांच्यावर विश्वास ठेवता येत नाही. त्यामुळे संघटन चालवण्यासाठी संघटनाचीच मानसिकता लागते. आणि असे लोक आताच्या काळात लोकांचे पोटापाण्याचे प्रश्न एवढे तीव्र आहेत. आणि एकेकाळी असं होतं की लोक वारावर जेवायचे किंवा कोणाकडे राहायचे. आपल्या एकूण जगण्याची मूल्यव्यवस्था इतकी बदललेली आहे की तुम्ही तरुण मुला मुलींना अशा प्रकारे तुम्ही स्वतःला वाहून घ्या असं सांगायचं आणि मग व्यवस्थेनं त्यांचं शोषण करायची मुभा द्यायची, हे काही फार बरं आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे हे कठीण आहे पण अशक्य आहे असं नाही.